सरकार जाणीवपूर्वक दिशाभूल करते. विशेष अधिवेशनामध्ये दगा फटका होऊ नये. झाला ना साहेब? हे जे सुपारी घेऊन बोलतात ना, ते कोण महाराज लावतो म्हणजे माणूस, इतकं वाईट वाटतं. आरक्षण बदनाम करू नका, आरक्षण आंदोलन बदनाम करू नका आणि आरक्षण आंदोलकाचं जे नेतृत्व करतात त्यांनाही बदनाम करू नका. आयुष्य घालवलेलं असतं. तुम्ही ज्यावेळेस आनंदात राहिलेले असतात त्यावेळेस ते पोटाला चिमटा घेऊन स्वतःचा संसार भागून कार्यकर्ता म्हणून लढायला सुरुवात करतात. कार्यकर्ता ते नेता होण्यासाठीचा जो संघर्ष आणि जो काही प्रवास आहे ते सहजासहजी नसतो, तो सहजासहजी निर्माण सुद्धा होत नसतो. त्याच्यासाठी त्याग करावा लागतो. सध्या बरेच लोक न त्याग करता बरेच जण अचानक समन्वयक झाले, काहीच न करता नेते पण झाले आणि भूमिका मांडायला. अभ्यास समजून घ्या मला काय म्हणायचंय. अभ्यास करून मागणी करणारेच सरकार सुद्धा झुकू शकतात. उभ्या महाराष्ट्राने बघितलंय, आत्ता नाही याच्या अगोदर पण बघितलंय. फक्त आंदोलनाचं नेतृत्व करणारे समाजाला विश्वासात घेत नव्हते, म्हणून समाज कधी त्यांच्या जवळ आणि कधी लांब असायचा. आता समाजामध्ये बसून ज्यावेळेस भूमिका घेतल्या जातात त्यावेळेस काही गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आजपर्यंत अजूनही माझं मत आहे, आरक्षणावर ज्यांचा प्रमुख अभ्यास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आरक्षणाचे खाचखळगी ज्यांना माहिती आहे, ज्या ज्या वेळेस सरकारने, मी जबाबदारीनं सांगतोय, ज्या ज्या वेळेस सरकारने आरक्षण देऊ केलं त्या त्या वेळेस संभाजी ब्रिगेडनं आक्षेप घेतला. का? ज्या आंदोलकांनी 80-90% आंदोलन करणारे कार्यकर्ते हे संभाजी ब्रिगेडचे होते पहिल्यापासून, जे ताकदीचं आणि टोकाचं आंदोलन करायचे. पण सरकार वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं भूमिका घेतलं, सरकार बदलत गेलं. आता सुद्धा जे जे आरक्षणाचे आंदोलन होत आहेत, ब्रिगेड हे बॅकबोन म्हणून काम करतं, पाठीशी असतं आणि नियोजन करतं. मराठा सेवा संघाची भूमिका काय असते समजून घ्या. फक्त ज्या भूमिका त्यांच्या आहेत ना, सरकार बरोबर त्या विरोध करतं. सरकारने EWS दिलं होतं त्यावेळेस पण ब्रिगेडचा विरोध होता. सरकारने SEBCचा पॅटर्न राबवला त्यावेळेस विरोध होता. बाईट काढून बघा, प्रदेशाध्यक्षांच्या बघा, मनोज आखरे साहेबांच्या किंवा पुरुषोत्तम खेडेकर साहेबांच्या बघा, संभाजी ब्रिगेडच्या प्रवक्त्यांच्या बघा. त्यावेळेस ही सांगितलं होतं की आरक्षण अशा अशा पद्धतीनं. मी तर आरक्षण समर्थक आहे, मला स्वतःलाच आरक्षण मिळतंय, पण माझं आरक्षण मिळत असताना तुम्हाला का विरोध करू? अशी भूमिका या राज्यातल्या सगळ्या इतर समाजाची आहे.
आणि आरक्षण हे जर प्रतिनिधित्व आहे, गरिबी हटाव कार्यक्रम नाही, आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या ठरवलंय ना, मग घटनेतल्या चौकटीत तुम्ही काय हे करताय? काही तथाकथित ओबीसी नेते 376 जाती आहेत, किती जातीसाठी त्यांनी इतर गोष्टीसाठी केलं? ओबीसी महामंडळामध्ये किती ओबीसींना आजपर्यंत फायदा झाला आणि ह्यांनी आवाज उठवला सांगा साहेब, सगळं खोटं आहे. म्हणून काही लोक जे भांडवल करून समाजाचं हित दाखवण्याचं काम करतात, कदाचित ते फसवत आहेत, फसवत असावेत. आम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांचं, फुलेशाहू आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं आणि खास करून तुकाराम महाराजांचं ज्यावेळेस नाव घेतो, संतांची ज्यावेळेस परंपरा सांगतो, त्या सगळ्यांनी सांगितलंय तुम्ही आम्ही सगळे एक आहोत. उतरंडी वेगळ्या आहेत, उतरंडी ह्या मतासाठी केलेल्या आहेत आणि घात आमचा केलेला आहे. आणि आमचे राज्यकर्ते ज्यावेळेस खुर्चीवर बसतात ते समाजाचे नसतात, पक्षाचे दलाल असतात. पक्षाचे दलाल तुम्हाला कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही राज्यात आणि कुठल्याही देशात बघा, पक्षाचे जे जे नेते दलाल असतात ते ते समाजहितासाठी कधीच निर्णय घेत नाहीत, ते स्वहितासाठी निर्णय घेतात. आणि आमचा सत्यानाश तिथंच झालेला आहे की आमचा नेता सभागृहात ज्यावेळेस जातो त्यावेळेस समाजाचे प्रश्न आयुष्यात त्यांनी कधीच मांडलेले नसतात. म्हणून प्रॉब्लेम तिथं होतो की सभागृहामध्ये आमचं बहुमत नसतं. किती विशेष अधिवेशनात बोलले सांगा बरं? पक्षांना आता भूमिका घ्यावी लागेल, पण जे जे सत्तेत असतात ते कधीच भूमिका घेत नाही, जे जे विरोधात असतात तेच फक्त बोलतात, सोयीनं डबल ढोलकी बोलतात. हेही समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, आता जे काही परत आंदोलन सुरू झाले, मग ते रस्ता रोको असेल, निदर्शन असतील, हे आता समाजाचं झालंय, कुठल्या पक्ष संघटनेचं राहिलं नाही. आणि हे आंदोलन जर समाजहिताचं असेल, सरकारने ठरवलं पाहिजे कशा पद्धतीनं द्यायचं. सरकारने स्वतःला शाबासकी देऊन टाकले. नवी मुंबईत जरांगे पाटलांना अडवलं, तिथं कुणबीचा अध्यादेश दिला. तो ऑलरेडी सगळ्या आरक्षण घेणाऱ्या जातींना, समुदायाला तो लागूच आहे, वेगळं काहीच केलेलं नाही. फसवण्याचं काम, अर्थात फसवणूक सुद्धा नसेल, ऑलरेडी आहेच ना, त्याच्यामुळे काय नाही, दिशाभूल करण्याचं काम केलं. दुसरं सगळ्यात महत्वाचं काय, 10% दिलं. मोदी साहेबांनी 10% पहिलंच दिलेलं आहे, लक्षात घ्या बरं का. तशाच पद्धतीनं राज्यात दिलं तर मग दिलं कुठलं काय, हेही समजून घ्या. हे पाचर आहेत, पाचर अशा पद्धतीने मारली जाते जिथं काहीच कळत नाही. देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत जावे, ही काही खिरापत नाही. चौकटीत घटनात्मक, आणि तिथं प्रॉब्लेम येतो. मला शेवटी एवढं सांगायचंय, आरक्षणाचा लढा सरकार जाणीवपूर्वक हा दुबळा करू पाहत आहे आणि दुबळा करणारा लढा हा शेवटपर्यंत टिकत नाही. माणसं फोडली जात आहेत, माणसं फोडली जातील. नेतृत्व करणारे डिस्टर्ब केले जात आहेत, बदनाम केले जात आहेत किंवा त्यांना आमिष दिली जात आहेत, दिले जातील, दिले जात आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटलं, काल मी कोल्हापूरला होतो, एक बातमी पाहिली, ते ज्या महाराजांनी जरांगे पाटलांवर आरोप केला. मी महाराज याच्यासाठी म्हणतोय, हबप मधला महाराज आहे, जे भामचंद्र डोंगराच्या तिथं कुठंतरी राहतात असं कळलं. मुंबईमध्ये त्यांच्यावर कुणीतरी हल्ला केला, पण तो कुठल्या कॅम्पसमध्ये केला माहिती आहे का तुम्हाला? तो 5 स्टार हॉटेलच्या कॅम्पसमध्ये केला. म्हणजे तिथं गडावर राहणारा एखादा महाराज. पत्रकार परिषद काल होती, मनोहर जोशी सरांचं आज आकस्मिक निधन झालं म्हणून त्यांनी पोस्टपोन्ड केली आणि ती आज होणार आहे कालची प्रेस. मग त्यांचा निवास कुठं होता? तर 5 स्टार हॉटेलमध्ये. मग मला एक सांगा, माझा साधा सरळ प्रश्न आहे, जो टीका करतो किंवा जो त्या ठिकाणी प्रसिद्धीत येण्याची भूमिका जी काही घेतात ना, काल परवा शरद पवार, आता आरक्षणाचं आंदोलन, पवारांचा पहिलाच पक्ष फुटलाय, पवारांची माणसं पवार साहेबांसोबत राहिलेली नाहीत, ती आता आरक्षण आंदोलनाकडे कशाला लक्ष देतील? तुम्ही कधीही बघा, पवार साहेबांची पहिल्यापासूनची भूमिका काय? आर्थिक निकष आहे का आरक्षणाच्या मागणीचा काय संबंध? हे आरक्षण कशासाठी? मग ते पवार साहेब कशाला ते याच्यात हे कर? मुळात नेत्यांची मागणीच वेगळी असते, समाजाची आणि कार्यकर्त्यांची मागणी वेगळी असते. हे एकदा समजून घ्या, डोकं असेल तर. आणि मग इथं सगळा सत्यानाश होतोय आणि त्या अंगाने हे सगळं चाललेलं आहे, जे की दुर्दैवी आहे. 5 स्टारमध्ये जर हॉटेलमध्ये जर एखादा माणूस टीका करणारा राहत असेल तर त्याच्या मागं जी काही शक्ती आहे ती समजून घेतली पाहिजे. म्हणून मराठी रस्त्यावर आहेत आणि आरक्षणाचा लढा हा त्याच ताकदीनं समजून घ्या, एवढीच माझी विनंती आहे. आणि शेवटी एवढंच सांगतो, मी कुणावर टीका करायला आलो नाही आणि मी कुणाचा समर्थक नाही. मी माझ्या विचाराचा, चळवळीचा आणि संघटनेचा पदाधिकारी आणि कार्यकर्ता आहे. मला एवढंच वाटतं, जे जे पोटतिडकीनं गावखेड्यापर्यंत आरक्षणाचं आंदोलन करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांनी आतापर्यंतचा लढा 10-20 वर्षातला पोटतिडकीनं लढलेला आहे. ते आजही संघर्ष करतात, फक्त त्यांचं वय वाढलंय. फक्त शांततेत, कायदा सुव्यवस्थेला कुठलाही त्या ठिकाणी अडथळा नाही येत आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्यावर गुन्हे दाखल न होता आणि सगळ्यात महत्त्वाचं कुटुंबाचा विचार करून ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात, केल्या पाहिजेत. कुणी कुणाचं नसतं, कुणी कुणासाठी येत नाही. आरक्षणाचे नेते सुद्धा कुठल्याही समाजाचा असू दे, कार्यकर्ता गेला, त्याच्या कुटुंबातलं कोणी गेलं ना तरी एका शब्दाची फक्त श्रद्धांजली वाहतात, त्या कुटुंबाकडे परत कुणी लक्ष देत नाही. म्हणून उद्ध्वस्त होऊन काय करू नका, कुणी ह्या सगळ्या गोष्टी पाहत नाही, एवढंच मला सांगायचं आहे. शिवरायांचा महाराष्ट्र आहे, लढणारे मावळे हे लढतच आलेले आहेत आणि लढतच राहतील आणि यश मिळवतील. फसवणाऱ्यांपासून फक्त सावध राहा, कारण ते बदनाम पण करू शकतात आणि करतात सुद्धा. आणि याच्या मागे कुठल्या अदृश्य शक्तीचा हात आहे हे सर्वांना माहीत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. फक्त जास्तीत जास्त ही व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेवटच्या घटकापर्यंत ही पाठवण्याचा प्रयत्न करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका, कारण तुम्ही आम्ही खरं बोलण्यासाठी एकत्र यायचंय, कनेक्ट व्हायचंय, फसवण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी नाही. जय जिजाऊ.